आज खरोखर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सिरोंच्यामध्ये एक अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं साडेतीनशे बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे Ruby Hospital and Wellness Private Limited यांच्या माध्यमातून तयार होत आहे. आपल्याला याची कल्पना असेल, आत्ताच डॉक्टर ग्रांट यांनी सादरीकरण केलं. रुबी हे हॉस्पिटल पुण्यातलं सर्वात नामांकित हॉस्पिटल आहे, महाराष्ट्रातल्या नामांकित हॉस्पिटलपैकी एक आहे आणि आता जसं त्यांनी सांगितलं, देशातलं सर्वाधिक इक्विप हॉस्पिटल म्हणून त्या ठिकाणी ते तयार होत आहे. अशा प्रकारचा प्रदीर्घ अनुभव असलेलं हे हॉस्पिटल Gadchiroli जिल्ह्यामध्ये सिरोंच्यामध्ये या ठिकाणी येणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाची अशा प्रकारची घटना आहे. हे हॉस्पिटल आल्यामुळे नागपूर, पुणे किंवा मुंबईमध्ये जी मल्टी स्पेशालिटी आपल्याला उपलब्ध आहे, ज्याकरता आपल्याला कधी वेगळ्या राज्यात जावं लागतं, अशा प्रकारची सगळी मल्टी स्पेशालिटी याच ठिकाणी आपल्याला उपलब्ध असणार आहे. आणि आता केवळ Gadchiroli च नाही तर बाजूला लागून असलेला तेलंगणा असेल किंवा या ठिकाणी आपल्या बाजूचे वेगवेगळे राज्य असतील, छत्तीसगड असेल, अशा ठिकाणूनही जे पेशंट्स आहेत ते या हॉस्पिटलमध्ये येतील, अशा प्रकारची अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे.